हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आजपासून महाराष्ट्र राज्य नगरपरिषद संवर्ग अधिकारी कर्मचारी यांचे भर पावसामध्ये आंदोलन करताना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष डी पी शिंदे, उपमुख्याधिकारी उमेश शेंबाडे यांच्यासह कळमनुरी नगर परिषद, नगरपंचायत वसमत, नगर परिषद सेनगाव, नगरपंचायत हिंगोली, नगर परिषद अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
राज्य नगर परिषद नगरपंचायत संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रातील नगरपरिषद नगरपंचायत कर्मचाऱ्यांना दोन हजार पाच नंतर कोणत्याही कर्मचाऱ्याला पेन्शन लागू नाही, ही एक मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि सहा सहा महिने आम्हाला सहाय्यक अनुदान मिळत नाही. वर्षाकाचा पगार मिळावा हा एक आमच्या शासनाकडे मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, दहा वीस तीस हा एक मुद्दा अशाच प्रकारची योजना लागू केली नाही. आणि नग सफाई कामगार नगरपंचायतमधील सरसकट समावेशन करण्यात यावा हे एक आमचा मुद्दा आहे. म्हणून आदरणीय महोदय मुख्यमंत्री यांना आम्ही विनंती करतो की आमच्या तीनशे सत्याऐंशी नगरपालिका एकोणतीस आठ दोन हजार तेवीसपासून बेमुदत संपावर आहेत. म्हणून महोदय अध्यक्षांनी, मुख्यमंत्र्यांनी आमची लवकरात लवकर बैठक लावून आमच्या ह्या सर्व मागण्या मान्य करावं अशी मी स- मुख्यमंत्र्यांना विनंती करतो. जय महाराष्ट्र.
मागण्या नाही झाल्या पूर्ण जातात. मागण्या पूर्ण नाही झाल्या काय करणार?
हं?
मागण्या पूर्ण नाही झालं काय करणार?
जर मागण्या पूर्ण झाल्या नसल्या तर आम्ही बेमुदत संप चालूच राहील असं मी शासनाला सांगू इच्छितो. धन्यवाद.